नमस्कार. थोपटेवाडी अग्निकांडातील पीडित कुटुंबियांच्या मदतीला शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा शर्मिला वहिनी पवार व युगेंद्रदादा पवार हे तातडीने धावून आले असून त्यांना मदतीचा हात देऊ केलाय. बारामती तालुक्यातील कोराळे नजीक असलेल्या थोपटेवाडी येथे फासेपारधी समाजाच्या झोपड्यांना काही अज्ञात इसमांनी आग लावली होती. या आगीमध्ये संसार उपयोगी साहित्य जळून खाक झाले. या अग्निकांडात अन्न, वस्त्र, निवारा हरपलेल्या कुटुंबियांच्या व्यथा DBZ LIVE ZATKAच्या माध्यमातून आम्ही प्रसारित केल्यानंतर त्याची दखल घेत शरयू फाउंडेशनच्या अध्यक्षा शर्मिला वहिनी पवार व युगेंद्रदादा पवार हे तातडीने मदतीला धावून आले असून त्यांच्या वतीने पीडित कुटुंबियांना अन्नधान्य, भाजीपाला व जीवनोपयोगी वस्तूंचे किट प्रदान करण्यात आले. दरम्यान थोपटेवाडी येथे झालेल्या जळीत कांडामध्ये सदर कुटुंबियांचा अन्न, वस्त्र, निवारा व जीवनावश्यक वस्तू जळून खाक झाल्याने कुटुंबियांच्या वतीने मदतीसाठी आवाहन करण्यात आले होते. त्यावर शरयू फाउंडेशनच्या वतीने करण्यात आलेल्या मदतीमुळे सदर कुटुंबियांकडून समाधान व्यक्त केले जात आहे.
हा, हे शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून शर्मिला वहिनी साहेब पवार, युगेंद्र दादा पवार यांना तुमची ही बातमी हिथं असं असं झालेलं समजलं त्यांना. त्यावेळेस त्यांनी आज लगेचच त्यांनी सकाळी सांगस्तोवर आतापर्यंत मदत घेऊन लगेच पोच इथं तुम्हाला सगळी आणि जवळजवळ एक महिना पुरेल एवढं किराणा माल आणि मंडई.
त्यांच्या वतीने मी सगळ्यांचे त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद.